राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
राज्यात मान्सून पूर्णतः सक्रिय झाला असून सध्या अनेक भागात मेघगर्जनेसह पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील कामांना वेग दिलाय. दरम्यान राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार असून अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाडा, विदर्भ आणि कोकणसह पश्चिम महाराष्ट्रात आज मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होईल असं हवामान खात्याने म्हटलंय. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. मुंबईसह उपनगरात पहाटेपासून पावसाला सुरुवात झाली आहे. येत्या 3-4 तासात पावसाचा जोर वाढणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पर्यटनासाठी घाटमाथ्यावर गेलेल्या नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं. आज कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे ते पाहूया. हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज कोकणातील बहुतेक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात धुवाधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील. मुंबई, ठाणे, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान आतापर्यंत ज्या भागात चांगला पाऊस झाला आहे त्या भागातील शेतकऱ्यांनी शेतीच्या कामांना वेग दिला आहे. शेतकरी पेरणी करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दुसरीकडे काही भागात अद्याप समाधानकारक पाऊस झालेला नाही. त्यामुळे शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसलेले आहेत. चांगला पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. जमिनीत 6 इंच ओल गेल्यानंतरच बियाण्यांची लागवड करावी असंही कृषी खात्यानं म्हटलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.